मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे. त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात, त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे, त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगनी, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही, ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते, की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
संजय केळकर.
त्यांनी हे जे काही शब्द वापरलेत, नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं, हिंमत असेल तर. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिंमत.
संजय केळकर.
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक न झाल्याच्या पार्श्वभूमीवर या प्रस्तावावर एक मुद्दा घेतलेला आहे.
खरं म्हणजे या महायुती सरकारने आणि फडणवीस सरकारने जेवढं काही केलेलं आहे तर त्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने या MMR रिजनचे भाग्यविधाते म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचं काम हे महायुती सरकारने एकतर 2014 ते 19 मधल्या काळामध्ये ब्रेक लागला, मधल्या काळामध्ये स्थगिती सरकार आलं आणि अनेक स्पीड घेतलेले जे काही आमचे योजना होत्या, प्रोजेक्ट होत्या, त्या प्रोजेक्टला खीळ बसली. कारण की 2019 नंतर धोकाधडी होऊन या ठिकाणी दुसरं सरकार आलं आणि त्यांनी या सगळ्या प्रोजेक्टला खीळ बसवली, स्थगिती दिली. अहो, साधं ठाण्याचा जैवविविधता प्रकल्प जो होता त्याला देखील स्थगिती देण्याचं काम त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केलं.